दरम्यान ज्या वेळेला नडुदे आणि आंबोली संघाने 50 धावा जमवल्या, त्यानंतर थोडासा मला वाटतं योगेश सुर्वेचा चेहरा थोडासा उतरला, परंतु त्यांच्याकडे शिवाजी आहे. बघूया शिवाजी. योगेश सुर्वे पूर्वी खूप हसत होता, पण 50 धावा झाल्यावर थोडासा नाराज आला बरोबर त्यांच्या खेळाडूंच्या. योगेश सुर्वे थोडासा निराश मला वाटतं. व्यावसायिक आहे, दुकान बंद करून तो नडुदेची मॅच बघण्यासाठी आलेला आहे. स्ट्राईक एंडवर निकी, नॉन स्ट्राईकला शिवाजी वाघमारे, अष्टपैलू असा हा खेळाडू. धनंजय गोलंदाज, हा अष्टपैलू खेळाडू आहे, कारण की सलामीला गेला होता, 21 धावा केल्या होत्या धनंजयने. या ठिकाणी आम्हाला चांगले चांगले पाहुणे लाभलेले आहेत, चांगले चांगले पाहुणे या ठिकाणी लाभले आहेत. अतिशय वयस्कर असे पाहुणे लाभलेले आहेत. पहिला चेंडू धनंजयचा जबरदस्त, अतिशय अप्रतिम चेंडू. मला वाटतं शफल्ड होऊन ऑफ स्टंपवर शफल्ड होऊन स्क्वेअर लेगच्या वरून मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला आणि गोलंदाज सफल झालाय. धनंजय नावातच धन आहे आणि या स्पर्धेला विशेष प्रकारे धनाजीचं. ओ my God, चकवलेला आहे. मला वाटतं गतीमध्ये परिवर्तन, व्हेरिएशन आहे गोलंदाजीमध्ये. पहिला चेंडू अतिशय वेगवान टाकला, त्यानंतरचा चेंडू थोडासा स्लोअर वन टाकला. फलंदाजाचे इरादे स्पष्ट आहेत. जर जसे डॉट चेंडू जातील तर तशी मला वाटतं तुमचा स्ट्राईक रेट वाढत जाणार आहे, ॲव्हरेज वाढत जाणार आहे. या ठिकाणी या वेळेला मात्र पंच या ठिकाणी बोलतायत, दोन्ही हात समांतर करतायत आणि एक अवांतर धावेने अकाउंट ओपन होतोय. अकाउंट ओपन करायला सांगितलं आहे. सगळ्यांच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये येतील. 3 महिने राहिले, 3 महिन्यात येतीलच बहुतेक. 24 LIVE EVENTला आपण या मॅच पाहू शकता. जबरदस्त त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक ठेवला होता, परंतु चेंडू आडलाय आणि एकच धाव मिळाली. एका धावाने दोनवर धावसंख्या जाऊन पोहोचेल. एक वैयक्तिक फलंदाजाची आणि एक अवांतर. आता मात्र मला वाटतं नडोद्याचा संघ ज्याच्या भोवती फिरतो तो शिवाजी फलंदाजीसाठी गेलेला आहे. शिवाजी 5 वर 4 वर थांबला तर नडोद्याच्या बाजूने मॅच जाईल. हॅलो, एक मिनिट, मॅच चालू ठेवा. गोलंदाज मला वाटतं डाव्या हाताचा फलंदाज असल्या कारणाने आपला प्रथम धनंजय ओव्हर the wicket मारा करत होता. यावेळेला मात्र राऊंड the विकेटने गोलंदाजी करणार आहे. जबरदस्त शॉट, थर्डमॅनला अचूक क्षेत्ररक्षण. ओ my God, आता मात्र धोका होऊ शकला असता. शिवाजीला कॉन्फिडन्स होता, धाव घेण्याची गरज नव्हती, तरीही घेतली. एक धाव मिळाली. धावा कशाही होत येणं गरजेचं आहे. या ठिकाणी सर्व मला वाटतं जे नागरिक आलेले आहेत, वयस्कर सगळे मला वाटतं सांप्रदायिक असतील, वारकरी प्रांतातले असतील, कारण की गांधी टोपी आणि आम्ही फक्त वारकऱ्यांच्या माथ्यावरच पाहतो. आता आमच्या मुलांची कशी जीन्स पॅन्ट वगैरे शायनिंग असते. पूर्वीची लोक खूप चांगली होती, वेश परिधानावरून समजतं. सांप्रदायिक धनंजयच्या पहिल्या षटकात धावा झाल्या 3 आणि परंतु धोका होऊ शकला असता जर का शिवाजी आऊट झाला असता तर अर्धा मॅच जिंकली असती आंबिवली संघाने. जबरदस्त शॉट आणि एका खेळाडूचा डूब धरला चेंडूनी, त्याच्याकडे चेंडू गेले 3 लगातार कॅच घेतलेली आहे. धन्यवाद. पहिलं षटक प्रगती पथावर असताना धावा फक्त झाल्या 3 आणि वैयक्तिक ह्या खेळाडूंनी कामगिरी केली आहे, त्याच्या कामगिरीचा लेखाजोखा आहे ते राकेश. वैयक्तिक किती केला? 1 चेंडू खेळला मला वाटतं 3, 4 चेंडू खेळून 3 धाव केला, 1 धाव केली, एक अवांतर आणि एक समोरच्या खेळाडूची शिवाजीची. जबरदस्त शॉट, या खेळाडूला अगोदर पाठवायला पाहिजे होते. विवेक याची फलंदाजी. ओके, धन्यवाद विजय, धन्यवाद. टीम मीटिंग करू नका. प्रत्येक पहिला षटक चालू आहे. Team meeting do not waste the time because time is money. वेळेचं महत्व जाणून घ्या, वेळेला महत्व द्या, कारण की तुम्ही पहिल्याच ओव्हरमध्ये टाइम मीटिंग पंच तेजस काहीतरी पाहिजे. सिक्सर शेवटच्या चेंडूवर मारला होता विवेकने. विवेकला अगोदर पाठवायला पाहिजे होतं. 50 धावा करायच्या. विवेकची बॅटिंग मी पाहिली होती जांभूकला, ज्या वेळेला त्यांनी 100 धावा जवळजवळ दिल्या होत्या 4 ओव्हरमध्ये. धन्यवाद, या ठिकाणी आलात, आमच्या स्पर्धेची शोभा वाढवली, कारण की साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. आमच्या स्टेजला तुमचे चरण कमळ लागले, आम्ही आभार आहोत. वारंग गुरुजी आणि लिंबोडे सांप्रदायिक मंडळ, मला वाटतं लिंबोडेला दत्त जयंती सुद्धा असते नक्कीच, आणि लिंबोडेची टीम सुद्धा आलेली आहे. 9 धावा झालेल्या आहेत. पहिल्या 3 झाल्या होत्या 5 चेंडूवर, शेवटच्या चेंडूवर षटकार. 2 धावा दोघांनी काढल्यात, एक षटकार आणि एक अवांतर. आणि गोलंदाज आहे मच्छिंद्र, नवनाथांपैकी एक नाथ मच्छिंद्रनाथ गोलंदाजी करेल. स्ट्राईकला आहे शिवाजी. शिवाजी एक धोकेदायक रन घेतली होती. लेग स्टंपच्या बाहेर आहे चेंडू, इथूनही दिसतोय लेग स्टंपच्या बाहेर आहे, परंतु अपील करणे हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ती आम्ही करणारच. चेंडू लेग स्टंपच्या बाहेर होता, फेकण्याची गरज नव्हती. एक अवांतर धाव मिळाली बाईकच्या स्वरूपात, एकही धाव होऊ शकली नसती, परंतु स्ट्राईक भेटली विवेकला. धावसंख्या 10. विकेट किपरच्या हातात चेंडू होता, काही करत नव्हती, परंतु त्यांचं असं झालं की आमच्या 50 धावा झाल्यात. 50 धावा क्रिकेटमध्ये कितीही धावा केल्या तरी कमी असतात, कारण की आम्ही पाहिलंय 70-70 धावा चेस झालेल्या आहेत, किंवा इंटरनॅशनलमध्ये 434 धावा सुद्धा चेस झाल्या होत्या 50 षटकांमध्ये. आपण पाहिलंय धावा कितीही चेस होऊ शकतात, करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात भारतीय टीमने पहिल्यांदा 314 धावा चेस केल्या होत्या, तेव्हा पुण्याचा ऋषिकेश कानिटकरने एक चौकार मारून बरेच मॅच खेळायला मिळाला. त्यानंतर त्याला क्रिकेटमध्ये कधी कधी काही क्षण असे असतात ते अविस्मरणीय होऊन जातात.
मच्छिंद्रने एक चेंडू टाकला, एक धाव दिली बाईकच्या स्वरूपात. आणि मला वाटतं निगलो माडप संघाचा अतिरिक्त खेळाडू आहे ना, त्याचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आहे मॅच मध्ये. वेगळा हा फसवा चेंडू टाकला, कारण की जर बॅट जवळ दिला तर विवेककडे एवढी ताकद आहे की तो सहज मला वाटतं सीमारेषेच्या बाहेर भिरकावून देऊ शकतो चेंडूला. परंतु यावेळेला अतिशय कधी कधी गोलंदाजाचा दिमाग सुद्धा चालतो, अशा प्रकारचे चेंडू टाकावे लागतात. प्रत्येक चेंडूवर प्रहार करणं थोडंसं मुश्किल होतं, का ज्या वेळेला मोठ्या धावा चेस करायचे असतात ना त्यावेळेला मोठे फटके मारण्याची गरज असते आणि त्यामध्ये डॉट धावा जातात. कारण की आपल्या इथे समालोचन कक्षामध्ये घोडोलीचा हार्ड हिटर बॅट्समन बसलेला आहे. मुन्ना लागला तर समोरच्या टीमचा ताता तोंडा करून टाकतो तो मुन्ना, तो हार्ड हिटर बॅट्समन आहे, आम्ही बघितला. तो लागला तर वैयक्तिक इथे 64 धावा सुद्धा त्यांनी केलेल्या आहेत 4 षटकांमध्ये. बऱ्याच 50 असतील त्याच्या नावावर. जबरदस्त शॉट, टायमिंग महत्वाचं असतं क्रिकेटमध्ये, टायमिंग महत्वाचं आहे. सिक्सर. धन्यवाद. दरम्यान जय हनुमान वाडी संघाचा अष्टपैलू खेळाडू लहू यादव सुद्धा आलेला आहे, उर्फ नरेश लहू यादव आलेला आहे या ठिकाणी. अतिशय षटकारांचा बादशाह, वाडीचा षटकारांचा बादशाह. दरम्यान निर्धाव चेंडू गेला. यानंतर सामना असेल लिंबोडेवाडी आणि वनवे. वनवे एक दिशा मार्ग आणि लिंबोडेवाडी म्हणजे एकाच दिशेने जाणारे दोन्ही रस्ते. टॉस साठी यायचे आणि या मॅचचा नाणेफेक करतील अमोलजी पवार. जबरदस्त शॉट आहे, क्या बात है, जबरदस्त शॉट. जाहीर सीमारेषेच्या पलीकडे 4 धावा आणि धावसंख्या 20, 25 पाहिजे होत्या तिथे 20 झाल्यात. हॅलो, धन्यवाद डीजे, वेळ घालू नका. आणि यानंतरच धावतो वृत्तांत रोशन पिंगळे उर्फ मुन्ना.
धन्यवाद दिनेशजी येरुणकर साहेब. दरम्यान आपण पाहतोय की 51 धावाचा आपण जर पाहिलं तर 51 धावाचा पाठलाग करताना नडुदे संघ मात्र कुठेतरी पिछाडीवर होताना दिसतोय. कारण आपण पाहतो की फक्त षटकारची भाषा बोलताना या ठिकाणी दिसत आहेत फलंदाज विवेक आणि शिवाजी कोणतेही एकेरी दुहेरी धाव घेण्यात त्यांना रस वाटत नाहीये. परंतु आपण जर पाहिलं क्रिकेट हा खेळ असा आहे की 1-2 धावा सुद्धा शेवटच्या षटकामध्ये ज्यावेळी आपण पाहतो की 1-2 धावांची गरज त्यावेळी गरजू असतात. परंतु या ठिकाणी पाहतो आपण 2 षटकार एक चौकारच्या साह्यानं विवेक मात्र खेळतो वैयक्तिक 16 धावांवर. संघाची धावसंख्या मात्र अतिशय धीम्या गतीने पाहतोय 50-51 धावाचा पाठलाग करताना 20 वर अजूनही 31 धावांची गरज असेल ती 12 चेंडूंवर. आपण जर पाहिलं या मैदानाचा विचार केला तर या 31 धावा होणं काही कठीण नाहीये, कारण की ज्या मैदानावर आपण पाहिलं कालच्या दिवसामध्ये तब्बल 99 धावा आणि 100 धावाचं आव्हान ठेवलं होतं वनवडे संघाने. त्या मैदानावर 12 चेंडूमध्ये 31 धावा काही जास्त नाहीयेत. परंतु फलंदाज कशा प्रकारे फलंदाजी करतोय आणि त्यांना रोखण्यासाठी गोलंदाज कशा प्रकारे प्रयत्न करतोय याचं युद्ध आपल्याला या वेताळेश्वर मैदानावर आंबिवली विरुद्ध नडुदे या दोन संघादरम्यान बघायला मिळणार आहे. दरम्यान तिसरं षटक घेऊन या ठिकाणी आलाय तो सुबोध. पहिला चेंडू थोडासा मी म्हणेन चुकला हा फलंदाज, कारण की आपण पाहिलं जर डाव्या यष्टी जर फलंदाज असो त्याला अशा प्रकारचे चेंडू नक्कीच आवडत असतात. परंतु या ठिकाणी हा चेंडू मात्र निर्धाव गेला. चेंडू शिल्लक राहिले ते 11 आणि धावा मात्र शिल्लक राहिल्या त्या 31. आपण या ठिकाणी पाहिलं स्पर्धेचा नियम आहे कंपल्सरी चेसिंग, त्यामुळे कोणत्याही टॉसचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. 31 धावा या बनवाव्याच लागतील. 11 चेंडूवर आता पुन्हा एकदा आपण पाहतो सलामीला आलेला हा फलंदाज शिवाजी मात्र कोणतीही कामगिरी या ठिकाणी करताना दिसत नाहीये. एकेरी दुहेरी धाव सुद्धा घेताना त्याची दमछाक होताना दिसते त्या मैदानावर. ज्या मैदानावर षटकारांची बरसात झाली होती कालच्या दिवसामध्ये, त्या मैदानावर मात्र शिवाजीला काही करता येत नाहीये. आणि शिवाजी मात्र आतापर्यंत 5 चेंडू खेळलाय आणि फक्त एका धावेवर खेळतोय. कुठेतरी खराब कामगिरी आपल्या संघासाठी. नडुदे संघ मात्र विचार करत असेल की हा शिवाजी, ज्या शिवाजीला सलामीला फलंदाजीला पाठवला होता 51 धावाचा पाठलाग करण्यासाठी, तो मात्र या ठिकाणी खराब कामगिरी करतोय. परंतु विवेक मात्र सुरेख फलंदाजी करतोय. 2 षटकार 1 चौकार 16 धावाचं वैयक्तिक योगदान आपल्या संघासाठी दिलंय. अजूनही 30 धावांची गरज असेल उर्वरित 10 चेंडूमध्ये आणि गोलंदाज जो आहे तो सुरेख गोलंदाजी करतोय. सुरेख चेंडू, एवढा सुरेख फटका बाहेर लेगच्या दिशेने चेंडू सरळ जातोय सीमारेषा पार 4 धावांसाठी. या 4 धावांनी संघाची धावसंख्या पोहोचली आहे ते 25. अर्धा पल्ला तर नडुदे संघाने पार केलाय.
धन्यवाद डीजे मास्टर. आपण बघतो की 51 धावाचा पाठलाग करताना 25 धावा आतापर्यंत पूर्ण झाल्यात. अजूनही 26 धावांची गरज असेल ती 9 चेंडू मध्ये म्हणजे मोठ्या मोठ्या फटक्यांची या ठिकाणी गरज असेल आणि तेवढी क्षमता असलेला हा फलंदाज विवेक, ज्या विवेकने 2 षटकार आणि 2 चौकार अशा प्रकारे 20 धावा आतापर्यंत केल्या नाही. आपण पाहिलं तर 80% योगदान आपल्या संघासाठी या फलंदाज विवेकने दिले आहे. उर्वरित चेंडू असतील ते 9 आणि धावांची गरज असेल ते 26. सुरेख फटका आपण पाहिलं, चेंडू रडारमध्ये आला, चेंडू सर्व भिरकावला तो 6 धावांसाठी षटकाराने संघाची धावसंख्या पोहोचली आहे ती 21. अजूनही 8 चेंडू आणि 20 धावांची गरज. धन्यवाद डीजे मास्टर. आपण पाहतो की गोलंदाज सुबोधने सुरुवातीचे 2 चेंडू ते सुरेख टाकले होते, त्यानंतर मात्र ते 2 चेंडूमध्ये तब्बल 10 धावा या ठिकाणी खर्च केल्या. त्या सुबोधने नक्कीच कुठेतरी या सुरुवातीला त्या 2 गोलंदाजांनी सुरेख गोलंदाजी केली होती, त्या गोलंदाजांच्या मेहनतीवर पाणी फिरताना दिसतोय तो सुबोध. परंतु विवेक मात्र आपल्या फलंदाजीच्या जोरावर आपल्या संघाला दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करताना दिसतोय या वेताळेश्वर मैदानावर. हा चेंडू धावा पुन्हा एकदा सुरेख फटका, चेंडू पुन्हा एकदा जातोय 6 धावांसाठी षटकार. धन्यवाद तुझे मास्टर. आपण जर पाहिलं तर तब्बल 4 षटकार आणि 2 चौकार या फलंदाज विवेकने या ठिकाणी मारले आणि संघाची धावसंख्या पोहोचली आहे ती 37. अजूनही 14 धावांची गरज असेल आणि चेंडू शिल्लक असतील ते 7, म्हणजे या षटकातील अजूनही एक चेंडू शिल्लक आहे. तिथे म्हणेन की आंबिवली संघाचा कर्णधार धनंजय, त्या धनंजयने सुरेख फलंदाजी केली होती, तो मात्र आता विचार करत असेल की हा सुबोध, या सुबोधने आतापर्यंत 16 धावा खर्च केल्यात, माफ करा एक एक्स्ट्राच्या स्वरूपात धाव आली होती, 17 धावा आतापर्यंत खर्च केल्यात. कुठेतरी विचार करण्यास भाग पडले कर्णधार धनंजयला, ज्या धनंजयने सुरेख फलंदाजी केली होती. सुरुवातीचं षटक म्हणजे पहिलं षटक जे सरकतं षटक असतं त्या षटकामध्ये सुरेख गोलंदाजी केली होती, फक्त 9 धावा दिल्या होत्या. त्याच धनंजयच्या मेहनतीवर पाणी भरताना दिसतोय हा सुबोध. खराब चेंडूचा मारा करताना दिसतोय, परंतु त्या खराब चेंडूचा खरपूस समाचार या ठिकाणी घेतलाय तो फलंदाज विवेकने. तब्बल 4 षटकार आणि 2 चौकार.
आता मात्र सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू जातोय. एक धाव घेण्याचा कोणताही प्रयत्न या ठिकाणी होता दिसतोय. षटकाची समाप्ती होते. षटकाच्या समाप्तीनंतर नडोदे संघ पोहोचलाय तो 37. 6 चेंडू आणि 14 धावांची गरज. अतिशय रोमहर्षक होणारा सामना आपण पाहतो की कालच्या दिवसामध्ये अशा प्रकारचा एकही सामना आपण पाहिला नाही, कारण की काल फलंदाजांचं वर्चस्व पूर्णपणे या मैदानावर राहिलं होतं. परंतु आज आपण पाहतोय की आंबिवली संघाचे गोलंदाज पूर्णपणे या ठिकाणी 100% योगदान देण्याचा प्रयत्न करतायत. 6 चेंडू आणि 14 धावा समोर असेल तो फलंदाज विवेक आणि शिवाजी, ज्या शिवाजीने आतापर्यंत कोणतंही योगदान आपल्या संघाला दिलेलं नाही आहे. तब्बल 5 चेंडू आणि 1 धावा, म्हणजे सलामीला आलेला फलंदाज आतापर्यंत 11 चेंडू टाकून झाले आणि त्यामध्ये 5 चेंडू हा फलंदाज खेळलाय आणि फक्त 1 धाव या ठिकाणी केली आहे. शेवटचं षटक बहिर्जवळ कडून घेऊन आलाय तो प्रथमेश. 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज असताना कशा प्रकारे गोलंदाजी करेल, या 14 धावा रोखू शकेल का प्रथमेश, की हा शिवाजी, ज्या शिवाजीने 5 चेंडू खेळले आणि 1 धावा केला, तो शिवाजी आपल्या संघाला विजय मिळवून देतोय का, की विवेकला स्ट्राईक देऊन संधी देतोय का, पाहिलं नक्कीच आवडेल या ठिकाणी प्रेक्षकांना. अतिशय चुरशीचा होणारा हा सामना, आंबिवली विरुद्ध नडोदे, दुसऱ्या दिवसातील पहिल्या फेरीचा दुसरा सामना. सामन्याला सुरुवात करायची आहे, वेळ आपल्याकडे कमी आहे, भरपूर सामने खेळवायचे आहेत. 6 चेंडू 14 धावांची गरज असताना डावखुरा फलंदाज शिवाजी, आपण पाहिला शिवाजी वारंवार चुकताना दिसतोय फलंदाजी करताना. एक धाव मात्र मिळतीये, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न होणार नाही, कारण की विवेक सुरेख फलंदाजी करतोय. विवेकला सूर गवसला या मैदानावर, तब्बल 4 षटकार आणि 2 चौकारावर खेळतोय तो विवेक. त्याच विवेकला आता संधी मिळते. 5 चेंडू आणि 13 धावांची गरज असताना आता मात्र धनंजयला थोडीशी या ठिकाणी मेहनत करावी लागेल आपल्या क्षेत्ररक्षकांना आणि गोलंदाजाला काहीतरी कानमंत्र द्यायला लागेल की या विवेकला रोखण्यासाठी हा गोलंदाज प्रथमेश कशा प्रकारे पुढचे 5 चेंडू टाकणार, या 13 धावा रोखणार का, की हा विवेक या 13 धावा पूर्ण करून आपल्या संघाला दुसऱ्या फेरीत घेऊन जाणार.
आतापर्यंत 38 धावा धावफलकावर लागल्या, त्यामधील तब्बल 32 धावा या फलंदाज विवेकने केल्या. त्याच्यामध्ये एकही एकेरी दुहेरी धाव नाहीये. तब्बल 4 षटकार आणि 2 चौकार, म्हणजे मोठ्या फटक्यानिशी 32 धावांवर पोहोचलाय तो विवेक. फक्त 10 चेंडूंचा सामना केलाय. आता मात्र प्रथमेशने परतवलंय आंबोली संघाला या सामन्यामध्ये. फलंदाज विवेकने 10 चेंडूंचा सामना करताना 32 धावा केल्या होत्या. तो मात्र या ठिकाणी क्लीन बोल्ड होतोय आणि आता मात्र जोरदार झटका बसलाय तो नरवे संघाला. धन्यवाद तुझ्या मास्तर. सामना या ठिकाणी चुरशीचा होताना दिसतोय. 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज होती. सलामीवीर फलंदाज शिवाजी मैदानात होता, फटकेबाजी करणारा विवेक मैदानात होता, परंतु शिवाजीला पहिल्या चेंडूवर काही करता आलं नाही. त्यानंतर विवेक आला, विवेक सुद्धा क्लीन बोल्ड झाला. आज विवेकने 10 चेंडूमध्ये तब्बल 32 धावाचं योगदान दिलं होतं, तो विवेक सुद्धा परतलाय. आता मात्र नवीन फलंदाज दिलीप 4 चेंडूमध्ये 13 धावांची गरज असताना कशा प्रकारे फलंदाजी करतोय हा दिलीप. मोठे फटके मारावे लागतील, 2 षटकार किंवा 3 चौकार. कशा प्रकारे फलंदाजी करतोय दिलीप. गोलंदाज प्रथमेश सुरेख फटका, एक धाव मात्र मिळणार आहे. आता मात्र जो फलंदाज सलामीला आला होता शिवाजी, त्यालाच नक्की कुठेतरी आपली फलंदाजीची चमक या मैदानात दाखवावी लागेल. उर्वरित 3 चेंडू आणि 12 धावांची गरज आहे. जर मित्रपणे शिवाजी या शिवाजी मैदानात असताना सुद्धा जर संघ पराभूत झाला तर पूर्णपणे जबाबदारी या फलंदाज शिवाजीची असेल, कारण की सलामीला आला होता, 24 चेंडूचा सामना करायचा होता, परंतु त्यातले 7 चेंडू खेळाने फक्त आणि फक्त 2 धावा, माफ करा एकच धाव केले, म्हणजे तब्बल 6 चेंडू निर्धाव खेळला आणि एक धाव, म्हणजे कुठेतरी पराभवाला कारणीभूत ठरू शकतो हा शिवाजी. परंतु अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत, 12 धावांची गरज. छोटा चेंडू पुन्हा एकदा चुकलाय, पहिले चुकला फलंदाज, त्यानंतर मात्र आणि 4 धावा देऊन गेला. 2 चेंडू 8 धावा, अतिशय चुरशीचा होणारा सामना.